पलूसमध्ये आता सत्ता परीवर्तनाचे वारे, दिगंबर दादा पाटील. प्रभाग क्रमांक सात अनेक विकास कामापासून वंचित. पलूस शहरात आता सत्ता परिवर्तनाचे असून यंदा शंभर टक्के सत्ता परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीला यश प्राप्त होईल, असा विश्वास प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार दिगंबरदादा पाटील यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक सातच्या प्रचार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ज्योत्स्ना बापूसो एसुगडे, प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार अंजनी अशोक मोरे प्रमुख उपस्थित होते. दिगंबर पाटील पुढे म्हणाले की, गेल्या नऊ वर्षात शहराची अधोगती या सत्ताधाऱ्यांच्यामुळे झाली असून शहराचा विकास पूर्णपणे थांबला आहे. आता यांना घरी बसवण्याची वेळ आली असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीच्या थेट नगराध्यक्ष उमेदवारासह इतर वीस उमेदवारांच्या पाठीशी ठाम राहा व पलूस विकासासाठी नक्की साथ द्या, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. या प्रसंगी अंजनी मोरे म्हणाले की, मागील कार्यकाळात अनेक विकास कामे पूर्ण केली आहेत. काही अपूर्ण कामे आहेत, ती सर्व का विकास कामे पूर्ण करण्याची संधी आम्हाला द्या, असे त्या म्हणाल्या. या प्रचारात प्रभागातील कार्यकर्ते अशोक मोरे, दिलीप पाटील, विकास पाटील, प्रमोद मोहिते, सागर बनसोडे, अमोल पाटील, डॉक्टर उमेश पाटील, विक्रम पाटील, संतोष मोहिते, विनोद मोहिते, सागर बनसोडे, बीना मुजावर, धनश्री पाटील, सुप्रिया पाटील, पल्लवी साळुंके, श्रुती कुंभार, शीतल पाटील, विद्या पाटील, विजया साळुंके, प्रियांका साळुंके तसेच युवा वर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.